मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन उभारणारे नेते मनोज जरांगे पाटील सोमवारी चार मार्च रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन उभारणारे नेते मनोज जरांगे पाटील हे सोमवार दिनांक चार मार्च रोजी सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. समाज बांधवांनी या दौऱ्यात सहभागी व्हावं असं आवाहन सकल मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक माऊली पवार यांनी केलं आहे. सकाळी अकरा वाजता वैराग इथं त्यांचं आगमन होईल. वैराग इथं समाज बांधवांशी संवाद साधल्यानंतर ते दुपारी दोन वाजता मोहोळ इथं येणार आहेत. सायंकाळी चार वाजता मोहोळ तालुक्यातील शेटफळ इथं संवाद साधणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणं, सगळे सोयरेचा कायदा संमत होणं या दृष्टीनं आता लढाई उभारणं आवश्यक आहे. त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांचा सोलापूर दौरा महत्त्वाचा आहे. या दौऱ्यात समाज बांधवांनी सहभागी व्हावं असं आवाहन माऊली पवार यांनी केलं.